अघोरी कृत्याने भक्तांना आकर्षित करणारा अरण तालुका माढा येथील अघोरी बाबा राहुल रामचंद्र शिंदे वय वर्ष एकतीस याच्या विरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तो पूजा हवनच्या नावाखाली भक्तांची दिशाभूल करीत होता. त्याच्या ताब्यातून काळे तीळ, काळ्या बाहुल्या असे साहित्य जप्त करण्यात आले आहे. माढा न्यायालयाने त्यास शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अरण तालुका माढा हद्दीतील अरण ते तुळशीला जाणाऱ्या रस्त्यावरील भापकर वस्ती येथील राहुल शिंदे यांच्या घरासमोर आश्रम असून त्यामध्ये महाकाली देवीचे मंदिर आहे. राहुल शिंदे हा भक्तांच्या मठात आल्यानंतर आजार बरा करतो, संतान प्राप्ती पूजा, विवाहतंत्र पूजा, नोकरी व व्यापार तंत्र हवन पूजा, महाकाली ऑनलाईन तंत्र, होम अनुष्ठान पूजा, महिला वशीकरण, प्रेम प्रकरण अशा प्रकारचे अघोरी कृत्य करून भक्तांना आकर्षित करून घेतो, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याच्याविरुद्ध तक्रारी असल्याने टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग यांना कारवाईचे आदेश दिले होते. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.